Manoj Jarange उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. तब्येत खालावली आहे तरी सुद्धा पाणी आणि उपचार घेण्यास त्यांनी नकार दिलाय. अधिसूचनेची अंमलबजावणी न झाल्यास महाराष्ट्रात मोदींच्या सभा होऊ देणार नाही असा इशारा सुद्धा Manoj Jarange Patil यांनी सरकारला दिलाय. तर Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे.
किती फालतू चाळे प्रक्रिया सुरू आहे केस मागे घ्यायची. तुम्ही कितीतरी केसेस एका रात्रीत मागे घेतल्यात. हैदराबादचं गॅजेट पाच महिन्यापासून घ्या म्हणतो, आज घेऊ उद्या घेऊ एवढंच चालू आहे. फालतूपणा चालला राव, नुसतं मजा चालली तुम्ही. तुम्हाला मराठ्यांना खेटायचं आहे, बेसावध राहू नका. तुमच्या इथून पुढच्या महाराष्ट्रातल्या पंतप्रधानासुद्धा सभा होऊ देणार नाहीत आम्ही. हां, तुम्ही जर आम्हाला येड्यावून केलं ना, पंतप्रधान सुद्धा राज्यातले एकच सभा नाही होऊ देणार आम्ही. पंधरा तारखेचं अधिवेशन तुम्ही वीस तारखेला घेणार, किती नालायक म्हणायला लागेल ह्या सरकारला. पंधरा तारखेचं अधिवेशन वीस तारखेला घेणार असं विभागीय आयुक्त इथे येऊन म्हणतो. अरे तुमच्यासारखे महानालायक बरे, मग महानालायक तुमच्यापेक्षा बरे. म्हणजे पंधरा तारखेचं अधिवेशन वीसला घेणार, म्हणजे आंदोलन सुरू असल्यावर लोक अलीकडे येतात, तेराला बाराला घेतात, तुम्ही पुढं लांब येता. अरे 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 नीच अवलादीचे निघालात तुम्ही. तुम्हाला लय शाप लागन मराठ्यांचा, आणि मराठे तुमची एकच सभा नाही होऊन देणार. तुमच्या कशा सभा होत्या ते बी आम्ही बघतो आता.
याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी गौरव यांच्याकडून. गौरव, Manoj Jarange Patil यांचं उपोषणामुळे त्यांच्या शरीरात त्राण राहिलेलं नाहीये तरी सुद्धा ते उपोषणावरती ठाम आहेत. त्यांचा निर्धार पक्का असलेला दिसतोय आणि सरकारला सुद्धा त्यांनी इशारा दिलाय.
खरंय गार्गी, Jarange पाटलांच्या आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि पाच दिवस झाले Jarange पाटलांच्या तब्येतीबाबत सरकारकडून अद्याप कुठलीही विचारपूस झालेली नाहीये किंवा Manoj Jarange यांची जी मागणी या संदर्भात सरकारकडून कुठलीही हालचाल दिसत नाहीये. त्यामुळे Jarange Patil त्यांच्या अंगात त्राण जरी नसले तरी ते तितकेच ठाम असल्याचे पाहायला मिळत आहे. Jarange पाटलांनी काल रात्री पत्रकार परिषद घेतली, यामध्ये त्यांनी सरकारवर त्याचबरोबर प्रशासनावर गंभीर आरोप केलेले आहेत.
जी.
तुम्हाला मराठ्यांना खेटायचं असेल तर तुम्ही बेसावध राहू नका, खेटण्याचा प्रयत्न करू नका, महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभाही होऊ देणार नाही असंही Jarange पाटलांनी आपल्या पत्रकार परिषदेत बोलताना म्हटलं आहे.
हम्म
Jarange पाटलांना समाज बांधव देखील विनंती करताय की तुम्ही पाणी प्या, किमान उपचार तरी घ्या, मात्र Jarange Patil आपल्या निर्णयावर ठाम असल्याचे पाहायला मिळत आहेत.
बर बर अधिक अपडेट गौरव जाणून घेत राहणार आहोत.
गार्गी.
तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.